न्यू इंग्लिश स्कूल दापूर येथे पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदोतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. सकाळी आठ वाजता संपूर्ण गावातून कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. झांज पथक लेझिमच्या गजरात भव्य असा रिंगण सोहळा करण्यात आला. गावातून प्रत्येक ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील अर्थात अण्णांच्या प्रतिमेचं पूजन झालं. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीराम शेठ आव्हाड, प्रमुख वक्ते सचिन पवार. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती मोहन काकड, आर एम आव्हाड, गणेश आव्हाड, कचुनाना आव्हाड, सरपंच सोमनाथ आव्हाड, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, अनिल सोनवणे, शिवाजी आव्हाड. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य निवृत्ती घुगे, गंभा सुमती रामनाथ आव्हाड, परदेशी डीबी रामनाथ धोंडीबा आव्हाड, शिवनाथ दराडे, डी पी आव्हाड, किसन आव्हाड, समाधान आव्हाड, नवनाथ पोपट आव्हाड, श्रीराम काकड, भास्कर आव्हाड. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी माजी विद्यार्थी, गावातील सरपंच, सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सर्व सदस्य, कॉलेजचे प्राचार्य, शिक्षक वृंद तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ हजर होते. न्यू इंग्लिश स्कूल शाळेचे सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी देखील या कार्यक्रमावेळी उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे मुख्याध्यापक गुंजाळ तसेच पर्यवेक्षिका शिरसाट मॅडम यांनी आभार मानले.
सचिनजी मोरे, त्याचप्रमाणे आदरणीय व्यासपीठ, मी थोडक्यात विद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेण्याचा प्रयत्न करतो. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुण्याईने पावन झालेल्या या ज्ञान मंदिरात आपण सर्व मान्यवर उपस्थित राहिला, प्रथमतः त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने आपणास सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत करतो. आपणासमोर शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील विद्यालयाच्या वाटचालीचा एक संक्षिप्त अहवाल सादर करतो. साधारणतः सन एकोणीसशे साठ साली स्थापन झालेल्या या विद्यालयात प्रारंभी केवळ एकशे दहा विद्यार्थी होते. आज ही विद्यार्थी संख्या आठशे पेक्षा अधिक आहे आणि एकूण तेरा तुकड्या आहेत. केवळ संख्यात्मक वाढीस विद्यालयाने लक्ष केलेले नसून विद्यार्थ्यांच्या गुणात्मक वाढीवरही विद्यालय भर देत आहे. याचे उदाहरण म्हणजे इयत्ता दहावीचा निकाल सन तेवीस दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात त्र्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्के लागलेला असून एकशे बत्तीस पैकी एकशे चौतीस विद्यार्थी एकशे चोवीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत.
प्रथम तीन क्रमांक. पहिला क्रमांक आहे कांदे प्रणाली भाऊसाहेब, तिला चौऱ्याण्णव टक्के गुण आहेत. दुसरा क्रमांक आहे मनिया रोशनी जावे जावे हिला चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी मार्क आहे. त्यानंतर आव्हाड हर्षदा योगेश हिला नव्वद पॉईंट सोळा टक्के मार्क आहे. त्याचप्रमाणे नव्वदच्या वरती सहा विद्यार्थी आहेत, तर ऐंशी ते नव्वदच्या वर जवळजवळ बत्तीस विद्यार्थी असून.
कर्मवीर अण्णांना काय केलं कर्मवीर अण्णांनी आपल्यासाठी, हे पण मला तुम्हाला सांगायचंय. तुम्ही सगळे मंडळी इथं बसलेले आहात, बरोबर की नाही रे? याच्यामध्ये मुलींची संख्या किती कशी आहे रे? मुलींची संख्या बहुसंख्याक आहे. मला एक सांगा, आपल्याला मोठं व्हायचंय का रे? बोला ना, मोठं व्हायचंय की नाही? बरं, आपल्याला पैसे कमवायचे का रे? सन्मान कमवायचा आहे का रे? हो, पैसे कमवायचे असतात. काय करायचे असतात रे? पैसे कमवायचे असतात, सन्मान कमवायचा असतो. बरं, मग आता गोष्ट अशी आहे, पैसे कमवायचे असतील तर मग वाळू चोरली पाहिजे का रे? दारू पाडली पाहिजे का? बरं, भ्रष्टाचार केला पाहिजे का? सांगू तुम्हाला, आपण गरीब होता, बहुजन समाज आपला कसा होता रे? इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. रडतानाच पोरग पहिल्यांदा पाहते का दीदी तू? आ असं काय, कोण आहे पालक त्यांचे? हा, कसं असं लोक लग्नाला आल्यासारखं वागतात, कळत नाही मला कधी कधी. येस, आपल्याला व्हायचंय की नाही मोठं? पैसे मिळवायचे की नाही? पैसे चुकीच्या मार्गाने मिळवले पाहिजे का रे? नाही मिळवले पाहिजे. हा प्रश्न आजपासून दीडशे वर्षांपूर्वी एका माणसाला पडला. त्यानं विचार केला की आपला बहुजन समाज गरीब आहे. कसा आहे? गरीब आहे. काय कारण आहे गरीब असण्याचं? विचार करायला सुरुवात केली आणि त्यांच्या लक्षात असं आलं की शिक्षण हे कारण आहे. काय कारण आहे? शिक्षण हे कारण आहे. त्यांनी लिहिलं, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. पैशाला करन्सी म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? करन्सी, चलन म्हटलं जातं. आणि ते जर आपल्याला मिळवायचं असेल उत्तम पद्धतीनं तर त्याच्यासाठी एकमेव पर्याय जर काय असेल तर तो एकमेव पर्याय म्हणजे ज्ञानी होणं आहे. काय? ज्ञानी होणं आहे. काही लोक पदानं मोठे होतात, बरोबर की नाही? मात्र सांगू, ज्ञानी असणे हे स्वतंत्र पद आहे. ज्ञानानं निर्भयता येते, पैसे मिळतात, प्रतिष्ठा मिळते, बरोबर की नाही? मग आता मला सांगा सोपं, ज्ञान मिळवायचं असेल तर कसं मिळवलं पाहिजे रे? काय पर्याय? ज्ञान मिळवण्यासाठी सगळ्यात सोपा गोष्ट काय आहे तर शाळेमध्ये व्यवस्थित जाणं. काय आहे? बरं, आता पुढचा प्रश्न असा आहे, आपल्याला पैसे मिळवायचे, बरं, पैसे मिळवण्यासाठी ज्ञानी व्हायचंय, बरं, ज्ञानी होण्यासाठी शाळेत गेलं पाहिजे, बरोबर की नाही? बरं, मला एक सांगा, मग जर समजा शाळेत आपल्याला जायचं असेल, पैसे मिळवायचे, प्रतिष्ठा मिळवायची, मोठं व्हायचंय, सगळं व्हायचंय, पण जर शाळाच नसेल तर शाळाच नसेल तर काय होईल? आपला हा सगळ्याच्या सगळा जो पट्टा आहे इथला, इगतपुरीच्या पुढे आल्यानंतर तो हा सगळा जे सगळा पट्टा आहे हा पर्जन्य छायेचा प्रदेश आहे. कुठला प्रदेश आहे? इकडं पाऊस पडत नाही, जसा पडायला पाहिजे तसा पाऊस पडत नाही. मग गोष्ट अशी आहे, आपल्याला मोठं व्हायचं असेल तर आपल्याला एकमेव पर्याय शिल्लक काय आहे, तो म्हणजे काय आहे? शिक्षण. उत्तम शाळा करणं हा पर्याय.
मोरे सरांनी जे काय सांगितलं, त्यांचं वाचन एवढं अगाध आहे, कर्मवीरांबद्दल त्यांची एवढी माहिती आहे आणि त्यांचं स्वतःचं कार्य आहे त्या दिशेने, ज्या दिशेने कर्मवीरांनी काम केलं त्या दिशेने त्यांची वाटचाल आहे. गाडगेबाबांबद्दल अनेक गावांमध्ये लोक त्यांची चेष्टा करायचे, परंतु गाडगेबाबांचे विचार कर्मवीरांना भावले होते. फुले किंवा सावित्रीबाई फुले या सगळ्यांचे विचार अण्णांनी प्रत्यक्षपणे उतरून आपल्यापर्यंत, समाजातील बहुजन समाजापर्यंत ते पोहोचवले. आपण अनेक राजकीय लोक भाषण करताना आपल्याला दिसतात की जातीपाती विसरा, सगळ्यांना एकत्र आणा आणि आपल्या रूममध्ये गेल्यानंतर परत हा कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या जातीचा आहे, याला कसा राजकारणात पाडायचा, त्याला कसा वरती आणायचा, अशा प्रकारचे त्यांचं कटकारस्थानं चाललेली असतात. या सगळ्यांना मूठ माती देण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी सुरुवात केली. त्यांनी आंबेडकर ओळखले, दुसरं कोणी नाही ओळखलं. शाहू महाराज जे शिवाजी महाराजांनी जातीपाती कधीच मानल्या नाही, त्याच शाहू महाराजांच्या त्या वंशजाने, शिवाजी महाराजांच्या वंशजाने जातीपातींना केव्हाच मूठमाती दिली होती. आणि शाहू महाराजांनी बहुजन समाजातल्या मुलांसाठी कसा फायदा होईल यासाठी खूप प्रयत्न केले. आणि
एकशे सद सदोतीसावी जयंती आपण साजरी करत आहोत. या कार्यक्रमाचे शेवटचे पुष्प गुंफण्यासाठी म्हणजेच आभार मानण्यासाठी मी इथे उभी आहे. असं म्हणतात, दिव्याने दिवा लावत गेला की दिव्यांची एक माळ बनते, म्हणजेच दीपमाळ तयार होते. फुलाला फुल जोडत गेलं की फुलांचा एक पुष्पहार तयार होतो आणि माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक सुंदर असं नातं तयार होतं. हे नातं चिरकाळ टिकण्यासाठी गरजेचं असतं त्यांचे वेळोवेळी आभार मानणे, आणि म्हणून आभारानंच हे नातं फुलतं बहरतं असं म्हटलं जातं. पहा, आजच्या कार्यक्रमाचे आदरणीय अध्यक्ष महोदय श्रीराम शेठ आव्हाड, चेअरमन स्थानिक स्कूल कमिटी, यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले, त्यांचे मी विद्यालयाच्या वतीने आभार मानते. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, मार्गदर्शक सन्माननीय Mohan Sheth Kakad, vice chairman school committee तथा जनरल बॉडी सदस्य रयत शिक्षण संस्था सातारा यांनी त्यांच्या अमृततुल्य मार्गदर्शनाचे बाळकडू आमच्या विद्यार्थ्यांना पाजले, त्याबाबत त्यांचे विद्यालयाच्या वतीने मी आभार मानते.
काही सांगायचं होतं ते मला वाटतं मोरे सरांपेक्षा वेगळं काही सांगू शकत नाही. मोरे सरांनी जे तुम्हाला सांगितलेलं आहे ते इतकं उच्च प्रतीचं आहे की कर्मवीर अण्णा कसे होते, काय होते, त्यांनी काय केलं हे सांगणं मला त्यांच्यापेक्षा वेगळं वाटणार. मी थोडक्यात आज चाललेली रयत शिक्षण संस्था कोणत्या मार्गाने चाललेली आहे तिचे एक मोजके दोन चार शब्द तुम्हाला सांगतो. आणि अध्यक्ष भाषणाला मला माहिती आहे सर्व कंटाळलेले असतात, त्यामुळे आम्हाला वेळ पुरत नाही. कृपया या ठिकाणी एकशे पाच वर्षापूर्वी कर्मवीर अण्णांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्या गोष्टीला एकशे पाच वर्षे झाली. आज कर्मवीर अण्णांची मला वाटतं एकशे सदोतीसावी जयंती असेल, बरोबर आहे सर? एकशे सदोतीस वर्षापूर्वी कर्मवीर अण्णा जन्माला आले इसवी सन अठराशे सत्याऐंशी मध्ये.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.